नमस्कार. ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्र आहेत. ज्याप्रमाणे व्यक्तीच्या जीवनावर राशी आणि एखाद्या दिवसाचा प्रभाव दिसून येतो, त्याचप्रमाणे आपण ज्या नक्षत्रात जन्म घेतो त्याचाही आपल्या स्वभावावर आणि व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. ज्या नक्षत्रात व्यक्तीचा जन्म होतो त्याचा परिणाम त्याच्या जीवनावर दिसून येतो. वैदिक ज्योतिषशास्त्रात नक्षत्राला एक तारा मानले जाते. नऊ ग्रह आहेत म्हणून सत्तावीस पैकी प्रत्येक तीन नक्षत्रांचा एक स्वामी ग्रह असतो. तर आज आपण अश्विनी नक्षत्राबद्दल बोलूया. अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व जाणून घेऊया. अश्विनी नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रांपैकी पहिले नक्षत्र आहे. हे सर्वात महत्त्वाचे नक्षत्र मानले जाते. अश्विनी नक्षत्रात जन्मलेले लोक सामान्यतः खूप सुंदर आणि भाग्यवान असतात. एवढेच नाही तर ते मुक्त विचार करणारे मानले जातात. त्यांची विचारसरणीही अतिशय आधुनिक असते. अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्यांवर केतू ग्रहाचे राज्य असते आणि हे लोक मेष राशीचे असतात आणि या राशीचा स्वामी मंगळ आणि केतू यांचा प्रभाव या लोकांवर दिसून येतो. जरी ते सुंदर आणि मजबूत शरीराचे असले तरी कधीकधी त्यांना एकांतात राहणे आवडते. हे लोक यश मिळेपर्यंत त्यांच्या योजना उघड होऊ देत नाहीत. अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये खूप उत्साह आणि ऊर्जा दिसून येते आणि त्यामुळेच ते खूप सक्रिय असतात. तथापि ते खूप महत्त्वाकांक्षी देखील असतात. त्यामुळे त्यांना समाधान मिळत नाही आणि त्यांना अधिकाधिक काही साध्य करायचे आहे. त्यांना प्रत्येक काम वेळेत पूर्ण करायचे असते. ते थोडे हट्टी असतात, पण त्यांचा स्वभाव शांत असतो. अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या लोकांची सर्वात मोठी खासियत ही आहे की यांच्यात सर्व लोकांबद्दल प्रेम आणि सौहार्द आहे. मात्र त्यांच्या कामात कोणाचा ढवळाढवळ त्यांना आवडत नाही. अश्विनी नक्षत्राचे लोक हे चांगले मित्र आणि चांगले जीवनसाथी सिद्ध होतात. ते आपल्या लाईफ पार्टनरची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात आणि आपले म्हणजे आपले म्हणणे हे जोडीदारावर लादत नाही. ते आपल्या कुटुंबासाठी एकनिष्ठ राहतात आणि घरच्या सर्व लोकांना सर्व सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करतात. या नक्षत्रात जन्मलेले लोक उत्साही आणि प्रसन्न स्वभावाचे असतात. ते अतिशय निडर आणि धाडसी असतात आणि त्यांची नेतृत्व क्षमताही अप्रतिम असते. दानधर्म करण्यातही ते पुढे असतात. जशा प्रत्येक व्यक्तीच्या काही सकारात्मक गोष्टी असतात तशा काही नकारात्मक सुद्धा असतात. तर अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींच्या काही नकारात्मकही गोष्टी आहेत. तर त्या अशा की हे लोक खूप हट्टी असू शकतात आणि चटकन रागावतात आणि तणाव सहन करू शकत नाहीत. कधी अचानक ते खूप आनंदी होतात तर कधी अचानक खूप दुःखी होतात.
तर अश्विनी नक्षत्राबद्दल अजून सांगायचे म्हणजे तुम्ही स्वभावाने बऱ्यापैकी उत्साही आणि क्रियाशील आहात. त्याचप्रमाणे तुम्ही नेहमीच खूप उत्साही असता. मूलभूत गोष्टींनी तुम्हाला समाधान मिळत नाही आणि तुम्ही नेहमी काहीतरी मोठे ध्येय साध्य करण्यासाठी धडपडत असता. आपले काम लवकरात लवकर संपवणे हे तुमच्या स्वभावातच आहे. वेग, ऊर्जा आणि क्रियाशीलता तुमच्यात स्पष्टपणे दिसून येते. तुमच्या डोक्यात एखादी कल्पना आली तर तुम्ही लगेचच ती कल्पना अंमलात आणता. तुम्ही खिलाडू वृत्तीचे आणि बुद्धिमान आहात. तुमचा सर्वात चांगला गुण म्हणजे तुम्ही सर्व काही व्यवस्थित जाणून घेतल्यावरच योग्य तो निर्णय घेता. तुमच्या स्वभावातच एक प्रकारचा गूढपणा आहे, ज्यामुळे तुम्हाला धार्मिक, अलौकिक आणि गुप्त ज्ञानाबद्दल कुतूहल असते. तुम्ही बिनधास्त आणि धाडसी आहात, पण तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शत्रूकडून तुम्हाला फारसा त्रास संभवत नाही, कारण त्यांना कसे सामोरे जायचे हे तुम्हाला नीट माहीत आहे. सत्ता, दबाव किंवा इतर कोणत्याही कारणामुळे तुम्ही वश होऊ शकत नाही. केवळ प्रेम आणि ममतेनेच तुम्हाला जिंकता येऊ शकते. तुमच्या बाह्य रूपावरून तुम्ही शांत आणि संयमी वाटता, जो कधीही घाईघाईत निर्णय घेत नाही. एखाद्या गोष्टीबाबत सखोल विश्लेषण केल्यावरच तुम्ही निर्णय घेता आणि एकदा तुम्ही एखादा निर्णय घेतला की तो बदलण्याची शक्यता फारच कमी असते. दुसऱ्याच्या प्रभावाचा तुमच्या निर्णयावर परिणाम होणे तुमच्या स्वभावात नाही. तुमचे काम पूर्ण कसे करायचे याची तुम्हाला चांगली समज आहे. या सगळ्याबरोबरच तुम्ही एक चांगले मित्र आहात. तुमच्या जवळच्यांसाठी तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला एखादा कोणी संकटात सापडलेला दिसला तर तुम्ही त्याला शक्य तेवढी मदत देऊ शकता. परिस्थिती कितीही बिघडली तरी तुम्ही शांत असतात आणि तुमची ईश्वरावरील श्रद्धा अढळ असते. एकीकडे तुम्हाला परस्परांविषयी प्रेम असले तरी तुम्ही नवीन विचारांचाही स्वीकार करता. या सगळ्यांबरोबरच तुम्ही तुमच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि नीटनेटके ठेवता. तुम्ही अष्टपैलू आहात, याचा अर्थ बहुतेक प्रत्येक विषयाच्या बाबतीत थोडी थोडी माहिती निश्चितच असते तुम्हाला. तुमच्या करिअरमध्ये शैक्षणिक विभाग तुमच्यासाठी उत्तम असेल. असे असले तरी तुम्ही औषधशास्त्र, सुरक्षा, पोलीस, लष्कर, गुप्तसेवा, अभियांत्रिकी, शिक्षक, प्रशिक्षण इत्यादी क्षेत्रांमध्येही प्रयत्न करू शकता. तत्वज्ञान आणि संगीताकडे तुमचा ओढा असेल आणि यातूनही तुम्हाला अर्थार्जन करता येऊ शकेल. वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत तुम्हाला अनेक चढउतार पाहावे लागतील.
तुमचे तुमच्या कुटुंबावर जीवापाड प्रेम आहे. असे असले तरी तुमचे तुमच्या वडिलांशी काही वाद होण्याची शक्यता आहे, पण तुमच्या आईकडील नातेवाईक नेहमीच तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि परिवाराच्या बाहेरील लोकांकडूनही तुम्हाला मदत मिळू शकते. तुमचे वैवाहिक आयुष्य आनंददायी असेल. तुम्हाला कन्यारत्नांपेक्षा पुत्ररत्न अधिक असतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.